राज्यातील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये तेजी येणार, कापूस बाजारावर वाढणार. फुलंब्री कापूस बाजार असेल, पारशिवनी कापूस बाजार असेल, हिंगणघाट काटोल मार्केट असेल, भिवापूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस बाजारावर मिळाला आहे अकोट या ठिकाणी 8200 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारावर पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये CCI अंतर्गत मोठ्या प्रमाणात खरेदी होणार आहे. तसेच महाराष्ट्रातील येत्या महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आता पाहायला मिळत आहे. 70 रुपये, 80 रुपये काटोल बाजारावर असेल, भिवापूर कापूस बाजारावर असेल, अमरावती कापूस बाजारावर असेल, हिंगणघाट कापूस मार्केट असेल, काटोल कापूस मार्केट असेल, उमरेड कापूस मार्केट असेल, हिंगणा कापूस मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, सर्व कापूस मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट. त्याचप्रमाणे सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी अपडेट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून कापूस बाजाराची अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. अकोट मार्केट 810 क्विंटल अवकाले 7000 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोट कापूस मार्केट सरासरी दर जो आहे 70 ते 82 रुपयापर्यंतचा अकोटचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट. सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी फुलंब्री 2950 क्विंटल अवकाले 7000 ते 8110 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. फुलंब्री मार्केट सरासरी दर 70 ते 81.10 रुपयापर्यंत आजचा बाजारभाव आहे. वणी मार्केट 3040 क्विंटल अवकाले 7000 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वणी मार्केट सरासरी दर 70 ते 81 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचे अंगण मार्केट आहे. हिंगणघाट मार्केट 6220 क्विंटल अवकाले 6000 ते 8010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 80.10 रुपये. खामगाव मार्केट 8239 क्विंटल अवकाले 7200 ते 8010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खामगाव मार्केट सरासरी दर 72 ते 80.10 रुपयापर्यंतचा खामगावचा आजचा कापूस मार्केटचा अपडेट आहे. अमरावती मार्केट 7700, हिंगणा 8002 रुपये, अकोट 8035 रुपये, अकोला बोरगाव मंजू 8010 रुपये, अकोला 8010 रुपये, उमरेड 7720 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजाराची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं हिंगणा 8010, अकोला 8010, त्याचबरोबर उमरेड 7720, सिंधी सेलू 8010, हिंगणघाट 8045 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजाराची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील वडवणी या ठिकाणी 7979, अकोटमध्ये 8200 रुपये, हातगाव तामसा 8060, वणीमध्ये 8010 रुपये प्रति क्विंटल आजचा कापूस बाजारभाव आहे. घटंजीमध्ये 7700 रुपयापर्यंत कापूस बाजाराचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं वरोरा शेगाव 7700 रुपये, सिंधू 8010 रुपये, खामगाव 8010 रुपये, फुलंब्री 8200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजारभाव.